श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आई भगवतीच्या आणि आपल्या गुरूंच्या कृपेने तुमच्या मनातील ज्या काही सगळ्या चांगल्या इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी आई भगवतीच्या आणि आपल्या गुरूंच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, नवरात्र सुरू आहे आणि या नवरात्रीमध्ये आपण आपल्या आई भगवतीच्या खूप साऱ्या अशा सेवा करत आहोत, पण त्यातलीच एक सेवा जी सगळ्यात प्रभावी सेवा आहे आणि आपल्या आई भगवतीची ती सेवा असणार आहे, ती सेवा कोणती आहे आणि ती कशी करायची त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मग आता आपण जाणून घेऊया की कन्यापूजन कसं करतात. बघा, कन्या तर इथं नटून बसलेली आहे, तर आपल्याला कन्यापूजन कसं करायचं आहे. तर बघा, एक वर्षापासून ते नऊ ते दहा वर्षांपर्यंत तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे. म्हणजे एक वर्षाच्या ते नऊ ते दहा वर्षाच्या ज्या आतील असतील मुली त्यांचं तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे. कारण बघा, आता लवकरच मासिक पाळी यायला मुलींमध्ये चालू झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला सवाशीण किंवा मासिक पा पाळी असणाऱ्या मुलींचं कन्यापूजन करायचं नाही. त्यामुळे एक ते नऊ ते दहा वर्षापर्यंत ज्या आतल्या मुली आहेत त्यांचंच तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे. आता हे कन्यापूजन का करायचं, तर आई भगवती सूक्ष्म स्वरूपात या कन्यांमध्ये या नऊ दिवसांमध्ये वास करत असते, त्यामुळे आपल्याला कन्यापूजन त्यांचं करायचं असतं. तर बघा, कन्यापूजन तुम्ही एक करू शकता, एका मुलीचं करू शकता, तीन मुलींचं करू शकता, पाच मुलींचं करू शकता, सात करू शकता, नऊ करू शकता. तुम्हाला जितक्या अवेलेबल होतील तितक्या तुम्ही मुलींचं कन्यापूजन करू शकता. आता बघा, हे कन्यापूजन तुम्हाला अष्टमीला किंवा नवमीला कन्यापूजन करायचं आहे. ते कसं करायचं आहे हे मी तुम्हाला आता पुढे दाखवणारच आहे, पण तुम्हाला हे कन्यापूजन फक्त अष्टमीला आणि नवमीला या दोनच तिथीला तुम्हाला हे कन्यापूजन करायचं आहे. इतर कोणत्याही वारी तुम्हाला कन्यापूजन करायचं नाही. आता कन्यापूजन करण्यासाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे, काय काय कसं कसं करायचं हे मी तुम्हाला आता थोडक्यात दाखवणार आहे. तर चला आता आपण पाहूया. बघा, पहिले तर आपल्याला या कन्येला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जी तुम्ही तिला चुनरी आणली आहे ती चुनरी तिच्यावर तिच्या डोक्यावर अशी ठेवायची आहे. तुमच्याकडे गजरा असेल तर तुम्ही तिला गजराही देऊ शकता. गजरा गजरा सुद्धा द्यायचा असतो, तर माझ्याकडे आता उपलब्ध नाहीये त्यामुळे मी काही देत नाहीये, पण तुम्हाला गजरा सुद्धा द्यायचा आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला तिचं पाय पूजन करायचं आहे. तुम्हाला तिचे पाय धुवून घ्यायचे आहेत. आता हे पाय बघा, तुम्हाला तिचे पाय पाण्याने स्वच्छ करायचे आहेत.
तुमच्या पदराने किंवा एखाद्या रुमालाने तुम्हाला तिचे पाय असे स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला कुंकाने स्वस्तिक काढायचं आहे. बघा काही जण एकच टिपका देतात, तर नाही, आपल्याला स्वस्तिकच काढायचं आहे आणि हे स्वस्तिक अशा स्वरूपात तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि हे स्वस्तिक तुम्हाला दोन्ही पायांवर काढायचं आहे. हे स्वस्तिक हे स्वस्तिक काढून हे स्वस्तिक जा काढून झाल्यानंतर तुम्हाला तिच्या पाया पडायचं आहे. आता हे पाया पडल्यानंतर तुम्हाला कोणकोणते अलंकार द्यायचे आहेत, तर बघा तुम्हाला आता तिला पहिलं तर तुम्हाला जर ड्रेस द्यायचा असेल तर तुम्ही ड्रेस देऊ शकता. आता जर तुमच्याकडे ड्रेस नसेल तर तुम्हाला तुम्ही काय करू शकता, नारळ आपल्याला द्यायचा आहे. आता बघा जी शेंडी असते ते शेंडीचं तोंड तुम्हाला कन्येकडे करायचं आहे आणि तिला तिला नारळ द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या काही वस्तू तुम्हाला उपलब्ध असतील तुमच्याकडे त्या तुम्हाला तिला द्यायच्या आहेत. बघा कोन द्या, गजरा द्या, कोन, गजरा, रुमाल या वस्तू तुम्हाला तिला द्यायच्या आहेत आणि असं तिचं कन्यापूजन करायचं आहे. बघा तुम्ही कन्यापूजन हे दोन करू शकता, सॉरी एक करू शकता, तीन करू शकता, पाच करू शकता किंवा सात, नऊ, तुमच्याकडे जितक्या कन्या उपलब्ध असतील तितक्या तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे. तुमच्या घरातील कन्येचं सुद्धा तुम्हाला पूजन करायचं आहे. तुमच्या घरात जर दोन कन्या असतील तर बाहेरून एखादी कन्या तुम्ही बोलावून घ्या आणि या तीन कन्येचं तुम्ही कन्यापूजन करा. या प्रकारे तुम्हाला कन्येचं पूजन करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला कन्येचं पूजन करायचं आहे. बघा या नवरात्रीमध्ये जर तुम्ही कन्यापूजन केलं, बघा दुर्गा सप्तशती पाठ आहेत, भरपूर साऱ्या सिद्धकुंजिका स्तोत्रमची सेवा आहे, परत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आणि हो, एक सांगायचं राहिलं, जेव्हा तुम्ही ह्या वस्तू देणार आहात, कन्येला या वस्तू देणार आहात, तेव्हा तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र बोलायचा आहे. आता बघा आपण या सगळ्या सेवा करत असतो, पण बघा लग्न होत नाही किंवा मुलं बाळं होत नाही, तर त्याच्यासाठी तुम्ही जर या नवरात्रीमध्ये कन्यापूजन केलं तर याचा याचा लाभ, याचं फळ तुम्हाला नक्कीच भेटणार आहे. कारण या कन्यांमध्ये आई भगवतीचा वास असतो. या तुम्ही जितक्या कन्यापूजन करणार आहात त्यातली एक तरी आपल्या घरात कुळदेवी येत असते, जी आपली कुळदेवी असते ती आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे तुम्ही कन्यापूजन या नवरात्रीमध्ये नक्की करा. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.